मागे आणि इथे या सगळ्या इंदापूर शहरातली काही महत्त्वाची मंडळी इथं बसलेली आहेत. मला तुम्हाला एवढंच सांगायचं की ही जी लढाई आहे, ही लढाई पवार विरुद्ध पवार किंवा पवार विरुद्ध सुळे अशी नाही आहे. आज आम्ही जो काही स्टँड घेतलेला आहे, म्हणजे जे काही आम्ही ठरवलेलं आहे पवार कुटुंबाने की आदरणीय पवार साहेबांच्या सोबत राहायचं. आज पवार कुटुंब म्हणजे पवार साहेब, पवार साहेबांनी जो स्टँड घेतला आहे म्हणजेच पुरोगामी विचार सोबत घेऊन जाऊन आज राहुल गांधी असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, केजरीवाल साहेब असतील, यांच्या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नातनं इंडिया गठबंधन ह्या जे काही आपलं स्थापन केलेलं आहे त्याची आजची परिस्थिती देशाची अतिशय समाधानकारक आहे. तुम्ही राहुल गांधींच्या सभा पाहत असाल, तुम्ही तेजस्वीच्या सभा पाहत असाल, अतिशय चांगलं वातावरण आणि राजस्थान आपलं UPमध्ये पण एक वेगळं वातावरण आज तयार झालेलं आहे. एकतर माणसं 10 वर्षाच्या या जुलूमशाहीला कंटाळलेली आहेत आणि म्हणून आपण सर्वजण, ही आमची लढाई कुटुंबातली लढाई नाही तर ही आमची लढाई आहे ती BJPच्या विरुद्ध आहे आणि आमची लढाई आहे या बेरोजगारी, आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न, महिला सुरक्षेचे प्रश्न, या सगळ्या महागाईच्या विरुद्ध, आमच्या जे काही अडचणी आहेत याच्या विरुद्ध आम्ही जे काही तानाशाही आहे, आपण परवा दिवशी साहेब म्हणाले होते की अघोषित आणीबाणी आज आपल्या देशामध्ये आहे, एक हुकुमशाहीचं वातावरण आज आपल्या देशामध्ये आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना आपल्या देशाचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आपल्याला एकत्रित लढायची, एकत्रित संघर्ष करायचा आहे आणि एकत्रित बाहेर पडायचं आहे. ही नगरपालिकेची निवडणूक नाही किंवा झेडपीची निवडणूक नाही, पंचायत समितीची निवडणूक नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला स्वातंत्र्य की तुम्ही कुणाबरोबर जायचं आणि काय करायचं. पण लोकसभेच्या निवडणुकीला मात्र आपला देश संकटात असताना, आपला देश कर्जबाजारी झाला असताना, आपल्या देशात स्त्री सुरक्षित नसताना, अशा प्रकारे अडचणीत असताना आपण मात्र सगळ्यांनी मनातले मनभेद, जातीभेद, तणाव विसरून आपल्याला सगळ्याला संघटित व्हायचं आहे आणि आपल्याला या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. परवा मला वाटतं इथं काहीतरी एक सभा झाली, त्या सभेतल्या काही क्लिप्स माझ्यापर्यंत पोहोचल्या होत्या. काय सांगितलं? तुमच्या जमिनीचं नंदनवन करायचं का वाळवंट करायचं? ही काय होती? धमकीच होती ना. अरे काय हुकुमशाहीचं एक चुणूक बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्या तालुक्यामध्ये, सगळे नाही तालुक्यामध्ये, पण बारामती, इंदापूर या दोन तालुक्यामध्ये अतिशय दहशतीचं वातावरण तुम्ही निर्माण केलेलं आहे. कोण समजता तुम्ही स्वतःला? अरे तुम्हाला शेतकऱ्यांच्या शेतीचं वाळवण करण्यासाठी निवडून नाही दिलेलं या जनतेने. त्यामुळे जनतेने सुद्धा आता या लोकांना प्रश्न विचारला पाहिजे की बोलताना तुम्ही तारतम्य ठेवा, म्हणजे तुम्ही लोकशाहीवर गदा आणलेली आहेच. आताही तुम्ही तेच सांगताय, हुकुमशाही सांगताय की तुम्ही आमच्या सोबतच राहा, आम्ही म्हणाल तसंच करा, आम्ही बस म्हणलं की बसा, आम्ही उठ म्हणलं तर उठा, हे आपल्याला मान्य नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी उत्तर द्यायचे मतपेटीच्या माध्यमातून. 2-3 दिवस राहिलेत, कसलाही ताणतणाव आपल्या इंदापूरमध्ये आपण वाढवायचा नाही. अतिशय शांतपणे सनदशीर मार्गाने पवार साहेबांच्या संस्कारांनी आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं.
आज गेले 1.5 महिना झालं, 2 महिने झालं आम्ही प्रचार आणि ह्या सगळ्या माध्यमांमध्ये आहोत, पण कधी पण पवार साहेबांच्या बाजूने कुणी पण कसलाही धमकीचा फोन, दडपशाहीचा फोन, तुम्ही हे केलं तर हे करू, हे केलं तर हे करू, अशा कुठल्याही गोष्टी आम्ही कुठेही त्याचा वापर केला नाही. जिथे जिथे आम्ही गेलो तिथे तिथे हात जोडून नमस्कार करून विनंती करून आम्ही लोकांना सांगत होतो की बाबा आपली लोकशाही जिवंत ठेवायची, आपलं संविधान वाचवायचंय आणि म्हणून आपल्याला एकत्र बाहेर पडायचंय. आज धनशक्तीचा वापर होतोय, दडपशाहीचा वापर होतोय, प्रलोभनं अनेक वेगवेगळी येतात आहे, अनेक वेगवेगळ्या गोष्टी, अतिशय भीतीदायक गोष्टी आज कानावरती येतात आहे. म्हणून आपण अतिशय सावधपणे, निर्भीडपणे कान आणि डोळे उघडे ठेवून आपण सावधपणे येईल त्या 7 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 पर्यंत आपण या लोकशाहीच्या निवडणुकीसाठी तत्परतेने बाहेर पडायचंय. आपल्या मुली बाहेर असतील, त्यांचं मतदान इथं असेल तर माहेरवाशिनींना आपल्या शहरामध्ये बोलवा, त्यांचं मतदान करून घ्या, त्यांचं माहेरपण करा आणि त्यांची पाठवणी करा. पण एकही मत इंदापूर तालुक्यातनं बाद होणार नाही किंवा वाया जाणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घ्यायची. मतदानाचा टक्का वाढला पाहिजे आणि झालेल्या मतदानातलं जास्तीत जास्त मतदान आपल्याला सुप्रियाताईंच्या ओट्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. अतिशय चांगला खासदार, अतिशय सक्षम खासदार, त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही. तुम्ही जवळनं ताईंचं पाहताय, वाडी वस्तीवरती पोहोचलेला खासदार, तुमच्या सर्व अडचणींमध्ये तुमच्या सोबत असलेला खासदार आपल्याला परत एकदा आपल्याला संसदेमध्ये पाठवायचा आहे आपले प्रश्न मांडण्यासाठी. म्हणून इंदापूरकरांना हात जोडून माझी विनंती की बाबानो, ही इलेक्शन निर्णायक इलेक्शन आहे. यानंतर कदाचित आपल्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक होणार नाही याची दक्षता, म्हणजे ही अशी एक धोक्याची घंटा आज आपल्या देशामध्ये वाजती आहे आणि त्यासाठी आपल्याला सावधपणे आपल्याला महाविकास आघाडीच्या सोबत राहायचंय आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आणि आपल्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला त्यांच्या सोबत जायचं आहे. आपल्याला जर मी विचारलं इथं की 10 वर्षामध्ये, गेल्या 10 वर्षामध्ये या बीजेपी सरकारमध्ये, बीजेपी नाही मोदी सरकार, काय म्हणतात मोदी सरकार, अरे बऱ्याच निवडणुका बघितल्यात मी पण, पण आम्ही असं कधी नाही म्हणलं वाजपेयी सरकार, मनमोहन सिंग सरकार, इंदिरा गांधी सरकार, असे शब्द कधी आपण ऐकले नाही ऐकले. पण हल्ली काय मोदी, बस दुसरं काही नाही. पेट्रोल पंपावर जा, दुकानात जा, विमानतळावर जा, कुठेही जा, बस हसरा चेहरा मोदी. एवढी मोठी फसवणूक या माणसाने आपल्या सगळ्यांची केली आहे. आपल्याला जर माहिती होतं का गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या भारताचे कृषी मंत्री कोण होते? एकाही माणसाला उत्तर देता येत नाही की आपल्या देशाचे कृषी मंत्री गेल्या 10 वर्षामध्ये कोण होते.
बाकीचे तर मंत्रीपद जाऊच आहेत, पण आपला देश फक्त दोन माणसं चालवतात, एक मोदी साहेब आणि एक शाह साहेब. आणि ज्या पद्धतीने देशाची वाट लागलेली आहे, या पुढं जर तुम्ही शांत राहिलात आणि नको त्या गोष्टीत अडकत राहिलात, प्रलोभनामध्ये अडकत राहिलात, ताणतणावामध्ये अडकत राहिलात, एक आपापसातल्या वादविवादात अडकत राहिला, तर देश अडचणीत येणार, आपली पुढची पिढी अडचणीत येणार. आत्ता जेवढी गंभीर समस्या बेरोजगारीची आहे, याच्यापेक्षा भयानक परिस्थिती या देशामध्ये निर्माण होऊ शकते. आधी तर निसर्ग आपल्या बरोबर नाही, शेतकरी पूर्णपणे अडचणीत आलेला आहे. अशा पद्धतीमध्ये, अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी, ज्या माणसाने 10 वर्ष कृषी मंत्री असताना संपूर्ण जगभरामध्ये देशाचा झेंडा उंचावला, हरित क्रांती केली या देशामध्ये आणि अतिशय चांगलं कृषी उत्पन्न वाढवलं, फळबागा योजना आणल्या, आमच्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला, अशा या माणसाच्या सोबत आपल्याला आता जाण्याची गरज आहे. एवढंच या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगते. आणि परत एकदा 7 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 पर्यंत पहिलं मशीन, डावीकडचं पहिलं मशीन, त्या मशीनवरचं 1, 2 आणि 3 नंबरचं ताईंची खूण आहे, ताईंचं नाव, ताईंचा फोटो आणि त्याच्या शेजारी आहे तुतारी वाजवणारा माणूस. हा मात्र उद्या, परवा आणि तेरवा वाडी वस्तीवरती आपल्याला डेमोची मशीन आली असतील तर मशीन घेऊन आपल्याला फिरायचंय, लोकांना समजून सांगायचंय आणि लोकांचं मतदान करून आणायचंय. सगळ्यात जास्त ग्रामीण महाराष्ट्रामध्ये आमच्या महिला भगिनींचं मतदान बाद होण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे महिलांनी धांदरटपणा करायचा नाही. आपल्याला जवळचं दिसत नसेल तर चष्मा आपण मतदार केंद्रामध्ये घेतला पाहिजे, आधार कार्ड आपल्यासोबत असलं पाहिजे. अतिशय सावधपणे, अतिशय सांभाळून पहिलं बघा तुम्ही 1, 2, 3, 3 नंबरला ताईंचा चेहरा, ताईंची खून, ताईंचं नाव आणि त्याच्याच शेजारचं बटन दाबायचंय. बटन दाबल्यानंतर जोपर्यंत मशीनमधनं आवाज येत नाही तोपर्यंत तिथंच थांबायचंय आणि चेक करायचंय की मी दिलेलं मत कुणाला गेलेलं आहे. जर तुम्हाला काही तिथं वाटलं तर तुम्ही मतदान बंद करू शकता किंवा ऑब्जेक्शन करू शकता. आणि म्हणून आपण मतदान करताना अतिशय सावधपणे करायचंय आणि अतिशय सावधपणे आपल्याला वावरायचं आहे. बूथ कमिटीच्या मेंबरला माझी प्रामाणिकपणे विनंती आहे की तुम्ही सगळेजण नवीन आहात कदाचित, पण तुम्हाला ही जबाबदारी ताईंनी दिलेली आहे, ही जबाबदारी जबाबदारीने सांभाळा. मतदान तुमच्या प्रत्येक वॉर्ड असेल त्या वॉर्डाचं मतदान, सगळं मतदान करून आणणं ही त्या बूथ कमिटी असतील, तिथले लोक असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनी प्रत्येकाने ती जबाबदारी सांभाळायची. कुणीही आपला वॉर्ड सोडून दुसऱ्या वॉर्डमध्ये जायचं नाही, आपलं गाव सोडून दुसऱ्या गावामध्ये जायचं नाही. प्रत्येकाने 7 तारखेचं संध्याकाळचं मतदान होईपर्यंत तुम्ही आपल्या वॉर्डमध्येच थांबताल, आपल्या गावातच थांबताल आणि संध्याकाळी तुमच्या गावाचे मेसेज येतील की या गावातनं, या वॉर्डमधनं, इंदापूर शहरामधनं किती टक्के मतदान झालं.
आणि साहेब तुमच्या मेसेजची वाट बघणार आहेत की मतदान किती झालं आणि कशा पद्धतीने तुम्ही केलं. त्यामुळे आता आपण भाषणं झाली, आपण आपले मतं मांडली, आपले विचार मांडले, आता कृतीची गरज आहे. जोपर्यंत तुम्ही या 2-3 दिवसामध्ये सावधपणे कृती करत नाही त्याला ह्या आतापर्यंतच्या प्रचाराला आणि भाषणाला काहीही अर्थ राहणार नाही. आणि म्हणून कृती करायची. आणि कृती काय करायची तर तुतारी वाजवणारा माणूस आणि त्याच्या शेजारचं बटन दाबायचंय आणि आपल्याला महाविकास आघाडीच्या सोबत राहायचंय. देश पातळीवरचं वातावरण अतिशय समाधानकारक आहे. महाराष्ट्रामध्ये अजून काही काळ जायचं आहे, कारण काही मतदान 13 तारखेला आहे. त्यामुळे 13 तारखेच्या मतदानापर्यंत जो काही सर्वे येतोय, आता तरी 32चा येतोय, कदाचित पुढच्या 13 तारखेपर्यंत सर्वे बदललेला असेल आणि आणखीन काही खासदार वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. अतिशय समाधानकारक वातावरण आहे. आणि जेव्हा देश पातळीवरचं काही निर्णय घ्यायची वेळ येईल त्यावेळेला तुम्हा बारामती लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय पवार साहेबांची भूमिका दिल्लीमध्ये अतिशय महत्त्वाची राहणार आहे. आणि तो सन्मान तो तुम्ही दिलाय, तुमचे आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छांमुळे आज साहेबांना एवढं मोठं तिथं महत्त्व आहे दिल्लीमध्ये. आणि आज जागतिक पातळीवरती हा माणूस खूप चांगलं काम करतोय आणि चांगले निर्णय त्यांनी आपल्यासाठी घेतलेत. म्हणून आपल्याला महाविकास आघाडीच्या सोबत राहायचंय. सर्वांनी मतदान करा, सावधपणे करा, कान आणि डोळे उघडे ठेवून वाढवा, वावरा. आणि त्याचबरोबर कोणी गावामध्ये, वाडीमध्ये, वॉर्डमध्ये, कुणाच्या घरामध्ये काही संशयास्पद हालचाली होत असतील तर तुम्ही तिथल्या तिथं थांबवायचा प्रयत्न करा. लोकशाही आहे, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. आणि म्हणून भारताचे सक्षम नागरिक बनून पुढचे 3 दिवस आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि मतदान करून आणायचं आहे. मतदान करा अशी परत एकदा महाविकास आघाडीच्या वतीनं, आदरणीय पवार साहेबांच्या वतीनं, आदरणीय सुप्रियाताईंच्या वतीनं मी आपणा सर्वांना मनापासून विनंती करते. सन्माननीय व्यासपीठाचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही मला इथं बोलवलं, संधी दिलीत बोलण्याची, यांचेही मी आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.